पुढील सामना खेळण्यासाठी वादळ खारीकवाडा गावदेवी खारांबोली आपण तयारीत राहायचं आहे. वादळ खारीकवाडा गावदेवी खारांबोली.
आता ह्या सत्कार करते मग.
कोणता?
हा मग देवाला ते आरती आली, जेवलो लगेच आणि मग निघालो 8:30ला. हा.
जावं म्हटलं.
मी नाही, तू आमच्या
हा हा.
मी कुठे इकडे जावं.
लाईन हल्ली.
जय हनुमान उंडरगाव.
आयला कडक ना हाय अतुल हाय.
यश गोविंदा पथक न जायचं नाही पण टी शर्ट पाहिजे.
तर सामना सुरू झाला शिवाई नांदगाव वर्सेस जय हनुमान उंडरगाव. एकीकडे जर आपण पाहिलं तर सुजित आणि एकीकडे सचिन असा सामना मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतोय. आविष्कार सातारकर आणि आता किती गुण येतील या चढाईला? सचिनच्या या चढाईला 6 गुण. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सचिनसाठी. काय खेळी गेले. आणि आता मात्र
जमिनीला जात. बोनस प्लस पॉइंट.
नक्कीच 2 गुण मिळत आहेत.
विन्या विन्या जा, अरे विन्या लाव.
सुपर टॅकल घेण्याची संधी नक्कीच उंडरगाव संघाकडे आहे.
कसला भाई लॉबीतच आहे तर लावायची.
डायरेक्ट लोन एक मिनिटाचा.
आधीच मगाशी हे केलं त्याला.
तर विनेश चढाई करतोय, नक्की चढाईला यश देखील मिळतंय, बोनस गुण मिळतोय संघासाठी.
<laughs>
प्रत्युत्तर 7 नंबरची जर्सी परिधान केलेला शिवाई नांदगाव संघाचा अष्टपैलू खेळाडू म्हणून ज्याला ओळखलं जातं, अशी संत खेळी करतोय मैदानावरती, कारण सचिननं चांगलं कामगिरी केलंय त्यांना माहिती आहे. त्यामुळं कुठेतरी ही जी आघाडी आहे ती टिकवण्याचा प्रयत्न सुरू आहे. सामना पुन्हा एकदा प्रेक्षक काळासाठी थांबवला जातोय. दोन्ही संघ कशा पद्धतीनं रणनीती आखतायत, काय गेम प्लॅन करतायत, काय बदल आपल्याला या सामन्यात.
उंची जास्त आहे हो.
नक्कीच दोन्ही चढाई आपण त्याच्या मागच्या पाहिल्या ज्या यशस्वी ठरल्या.
आईला
आहे.
पुन्हा एकदा सुजित यशस्वी चढाई करतोय.
झोप झोप.
वादळ खारीकवाडा गावदेवी खारांबोली दोन्ही संघांनी पुढील सामना खेळण्यासाठी तयारीत राहायचं आहे.
बघ बघ बघ. आज मी 10-12 तरी व्हिडिओ करीन, दिवस फुकट नाही घालवणार. का म्या
हा
शेड बोलला म्हणून आलो, नाही तर नाही येणार तो.
याला घाबरता ना हो ते.
पुन्हा एकदा सुजित याची चढाई आपण पाहतोय, ज्याच्यासाठी बोनस ऑन आहे, बोनस घेण्याची संधी आहे. 2-2-2 असा क्षेत्ररक्षण लागलेला आहे.
हाताने मारतच नाही. नाही.
आईला असं.
थर्डचा कॉल झाला आणि इथे पुन्हा एकदा सचिन, या वेळेला मात्र कोणती चूक सचिनला आता मात्र बाहेर फेकलं गेलंय. सचिन बाद होतोय. मात्र ताकदीचा खेळ पाहायला मिळाला. खरं तर आपण जर पाहिलं तर दोन्ही संघ तुल्यबल आहेत. इथे आविष्कार सातमकर याची चढाई आपण मैदानावरती पाहतोय, ज्याच्या नावावरती या तालुक्यातली बेस्ट प्लेअरची बाईक देखील गेलेली आहे. या वेळेला मात्र आविष्कार देखील जाळ्यात अडकतोय.
पहिलीच रेड याच आहे ना थोडा जागा.
ते एक लोक झाले ते ह्या गेल्या वर्षी ते ह्याच्यात हरवलं ते ना ओंकार ना
हो,
नाही ते अक्षय गोरा हा गोरा आला.
त्यांचा एक तो रेडर नाही, गोरासा रेडर नाही आला बाहेर असतं मला वाटतं.
कोणतं? शुभम, शुभम ना?
पहिल्यांदाच त्याला बघितला मी तर.
हो पण मस्त खेळत होत चांगला.
हा
लवकर.
सगळे एक लेवलचेच आहेत ते.
तो दोडकुल्यातला
असं हा हा पोरगा आहे तसंच लेवलचंच आहे.
<laughs>
पुन्हा एकदा विनेश भोईरची चढाई मैदानावरती आपण पाहतोय. शिवाई नांदगाव संघाच्या प्रकरणामध्ये ज्याच्यासमोर बोनस ऑन आहे.
टाइम कमी आहे गेम बोले सुजितला पाठव रे.
शापूरकरच्या वाटतं. हा रेडर आहे वाटतं.
झोप आले
लय दिवसाचा आठवण ग.
पुन्हा एकदा सुजित आपल्या उंचीचा आणि शरीरयष्टीचा पूर्णपणे फायदा आपल्या संघाला करून देतोय.
पाडला आता पाडला.
आतापर्यंत त्याच्या चढाई आपण पाहिलं तर नक्कीच गुण मिळवून दिलेत. यावेळेला पुन्हा एकदा बोनस गुण मिळवून देतोय आणि बजर होतोय थर्ड रेडचा.
मध्ये काय करतो
रेड आहे ना, मग थांबलाय का तो?
त्यांच्याकडे रेडरच नाही हो याच्यावर रेड मारायला. लक्ष हाय.
सामना मध्यंतरासाठी थांबतोय. जी लढत आपण मैदानावरती पाहतोय, जय हनुमान उंदरगाव वर्सेस शिवाई नांदगाव आणि सामना मध्यंतरपर्यंतचा गुणफलक आपण पाहतोय 13-7. खेळण्यासाठी वादळ खारीकवाडा गावदेवी खारआंबोली आपला पुकार आहे. कोणत्याही परिस्थितीत
हारलं पहिलाच राऊंडला. हो,
नाही तुम्ही नाही आले.
तेव्हा पाहिजे होतो.
जोसरांची कोण कोण
काय बनियनची होती मागाशी.
नाही हे नाही दुसरं ते आपला
बापदेवले होते.
मिनू होत
मीनू नव्हता.
नाही, ते नव्हते.
ती हाय अजून ना,
मग ते हाय.
म्हणजे
ती पण असेल.
त्यांची कधी लागली मग मलाच नाही पत्ता.
काय झाली तेच नाही, मला कंटाळा आला इथं बसून. घरी गेलो असतो.
मग आम्ही गडबडीन ते आलेला
नको, घरी जाणार.
त्यांची गडबडीन
घरी काय बायका बरं आहे तुझे? घरी जायला
घाबरतात त्याला.
पाणी पिया मानत नको तिथं थंडी लागते. तुझा चालू ना, मला थंडी लागते. स्वतः जॅकेट घातला.
ते पचित लावायला लागतस.
भटकाला.
पचित जसं
पचित बतक नाही होत.
अरे मलाच नाही माहिती.
तो बघ, तो तिथं असतो बघ, असं तो बघ, तो टोपीवाला आहे ना त्या समोरचा. अरे हा बघ खाली बसलाय तो, तो तुमच्या असतो तो. अरे हा बघ खाली बसलाय इकडं.
मला
ही आतापर्यंत जेवढ्या पण चढाया सुजितनं केल्यात तेवढ्या जर आपण पाहिलं असेल तर नक्की
हा बघ हा. अरे आमच्या गावातला रे, उसरोचा
मग त्याला आम्ही बदक बोलतो.
सर्व चढाई यशस्वी केल्यात.
पचितला.
ज्या चढाईला
आणि आता बोलावे त्याला
गेलाय त्या चढाईवर गुण प्राप्त केलाय.
हा ना.
आणि आता या वेळेला मात्र पुन्हा एकदा सचिन बाद होतोय.
काय बदक बोलता.
ए बदका
काय खेळ मैदानावरती या सामन्यामधून पाहायला मिळतोय.
हा मा नको, तू आवाज नको दे.
जो खेळ आम्हाला सर्वांना या ठिकाणी अपेक्षित आहे त्या पद्धतीचा
नाही.
याच्यानंतर देखील एक मोठा सामना आपण पाहणार आहोत. वादळखारी
मारला असता आता. थर्ड वर पण होतंय का? हा एकटाच रेड राहिला, हात घालायची गरजच नाही.
सामना संपायला शेवटची 5 मिनिटं असतानाचा स्कोर आपण पाहिला तर 3 गुणाची आघाडी ही शिवाई नांदगाव या संघाकडे. अजूनही 5 मिनिटाची वेळ शिल्लक आहे. शेवटच्या क्षणाला कोणता संघ या सामन्यावरती विजय मिळवेल आणि पुढच्या फेरीमध्ये दाखल होईल. पुढचा सामना खेळण्यासाठी वादळ खारीकवाडा,
थांब, ते भात का येत नाही.
गावदेवी खारआंबोली. पुन्हा एकदा सुजितची यशस्वी चढाई आपण पाहिली. सामन्याचा वेळ देखील काही शिल्लक आहे. काय प्रयत्न केले जातील दोन्ही संघांकडून या
नाही ना, ह्याच्यानंतरच्या थर्ड तो स्टॉप घेतला थर्डला तो मारला.
हे आणि घे बघ.
मग.
ना सुजितच मारल.
आयुष पण नाही, आयुष काढला 14 चिट्ट्या आहे ते तर सुजितला सांगतो. काय झाली सुपर टॅकलला चान्स आहे नंतर पण
पाहिलं
मागास सारखा गेम होणार आहे.
रेडचा बदल झालाय.
सुजितलाच पाठवलं पाहिजे होतं.
नाही तो हा जातच ना आतमध्ये, बाहेरच थांबतोय तो. बाब्याने हात घातला मगाशी, जायचंच नव्हता.
आता लावतील.
आतमध्ये जातच नाही.
आणि ओ भारत पाटील.
12-13 एक.
आता मात्र नक्कीच कुठेतरी
चला आता लोन पडला, संपला बघा.
काय सामना होता, काय खेळ सुरू होता मैदानावरती आणि काय सामना येऊन शेवटच्या क्षणाला आपण थांबलेला पाहतोय.
एंडिंगला लोन आला.
दोन्ही संघांकडे आता मात्र समसमान गुण झाले, 13-13 गुण दोन्ही संघाच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत.
स्वतः घाय नाही गेले पाहिजे, त्यांचा रेडर येते आतमध्ये, नाही तर मगाच सारखा काम होईल.
आणि पुन्हा एकदा सांघिक खेळ मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतोय जय हनुमान उंडरगाव या संघाकडून.
ते आयला काय घाय होती, आयला काय गरज होती आता ह्यांना, काय घाय करायची गरज होती?
तीच पूर्णपणे वेळ घेण्याचा प्रयत्न सुरू आहे.
नको तिथं घाय करता. जाऊ दे, तेवढा टाइमपास तर झाला, तेवढा टाइमपास तर झाला.
हा बोनस होता, हा बोनस.
पण हा रेडर आहे आपण चांगला.
चाव आता पॉईंट नाही पाहिजे आणि.
सचिन आहे पाहिजे होता रे.
हा हो रे.
मस्त आहे रेडर बघायला.
ही स्पर्धा आपण या ठिकाणी यशस्वीरित्या संपन्न करणार आहोत. तर 18 पुन्हा एकदा सुजित जास्तीची चढाई आपण मैदानावरती पाहणार आहोत.
कवरच नाही लागले रे.
तो एवढा सुस्त्या नाही आहे आयला तो समजतंय.
चला पुढचा सामना खेळण्यासाठी वादळ खारीकवाडा गावदेवी खारंबोली आपण लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा. या ठिकाणी या मैदानावरचा चालू सामना संपतोय. वादळ खारीकवाडा गावदेवी खारंबोली आपण लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
फसायलाच होतं कारण मोमेंटला पाय दोन्ही पण स्लिप होतात. असा तो स्टॉप होता ना आणि मारायच्या ह्याच्यात दोन्ही पाय स्लिप होतात.
हा
तो जर धावत जायत असेल ना तर पटकन जाऊन पाय मार.
चला सामना संपलेला आहे. गावदेवी खारंबोली वादळ खारीकवाडा दोन्ही संघांना विनंती असेल की आपण लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
त्याच्यानंतर असेल वाटत.
चला डीजे ऑपरेटर थोडासा.